बांधकाम कामगार योजनेत सुरू असलेला सावळ्या गोंधळास कारणीभूत असलेले सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांची हकालपट्टी करा, विष्णू कारमपुरी महाराज. महाराष्ट्र बांधकाम कामगार संघर्ष जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. राज्य शासन व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वतीनं राज्यातील बांधकाम कामगारांसाठी राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेत गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेला भ्रष्टाचार व सावळ्या गोंधळास सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री सुधीर गायकवाड हेच सर्वस्वी जबाबदार असून त्यांची ताबडतोब हकालपट्टी करा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीनं विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आलेली आहे. यावेळी विष्णू कारमपुरी महाराज, सोहेल शेख, वैशाली बनसोडे, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, राधिका मिठा, प्रशांत जक्का, सुनीता चिलबेरी, सविता दासरी, ज्योती चिलवेरी, माधवी गौडा, भाग्यलक्ष्मी त्रिमल, गीता जख्खा, रेखा कुराडकर, रेणुका मच्छा, पद्मा मॅक्कल यांची उपस्थिती होती.